आत्ताची एक मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. आग्या मोहोळाच्या हल्ल्यात 60 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला तर 3 जण या घटनेत गंभीर जखमी झालेले आहेत. अहमदनगरच्या राहुरी तालुक्यात ही घटना घडलेली आहे. बापू मुक्ताजी पंडित यांचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपण पाहतोय आत्ताच्या घडीची एक मोठी ब्रेकिंग बातमी पाहतोय. आग्या मोहोळाच्या हल्ल्यात 60 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालेला आहे तर 3 जण या घटनेत गंभीर जखमी झालेले आहेत. अहमदनगरच्या राहुरी तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. या विषयाची अधिक माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले आहेत आमचे प्रतिनिधी अनिल कोळसे. अनिल, आपण पाहतोय आग्या मोहोळाच्या हल्ल्यात 60 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालेला आहे तर 3 जण या घटनेत गंभीर जखमी झाल्याची माहिती आपल्या हाती येते. काय माहिती सविस्तर?
हा गणेशजी, राहुरीकडून वरुंडीकडे जात असलेले आपले बापू मुक्ताजी पंडित, वय वर्ष 60 वर्ष, हे आपल्या घरी जात असताना अचानक आग्या मोहळाच्या हल्ल्यामध्ये जखमी झाले आहेत आणि त्यांना राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये नेले असताना ते डॉक्टर वैद्यकीय अधिकारी यांनी मयत झाल्याचे जाहीर केले आहे. त्यानंतर 3 जण जखमी झाले आहेत. त्या भागातील 3 जण जखमी झाले आहेत. तर त्या ठिकाणचे नाव आहे विलास मुरलीधर गायकवाड, सरकार भारत साळवे, गणेश साळवे, भांडा शिंगाडे असे या 3 जखमींचे नाव आहेत. त्यांच्यावर राहुरी येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. हॅलो,
धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहतोय आग्या मोहोळाच्या हल्ल्यात 60 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय तर 3 जण या घटनेत गंभीर जखमी झालेले आहेत. अहमदनगरच्या राहुरी तालुक्यातील ही घटना आहे. बापू मुक्ताजी पंडित हे आपल्या दुचाकीवरून जात असताना आग्या मोहोळाच्या माशांनी अचानक त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. या घटनेत बापू पंडित यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.